नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर आज बघा मी काय बनवत आहे. आज मी बनवणार आहे कुरकुरे. तर त्याच्यासाठी अर्धा वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, दोन दोन चमचे बेसन पीठ घेतलं आणि एक चमचा मी गव्हाचं पीठ घेतलं आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि पाणी टाकून छान असं मिक्स केलेलं आहे इथे. आणि गॅसवरती ठेवायचं आणि चांगलं त्याला आटून द्यायचं, शिजवून घ्यायचं त्याला छान अशी वाफ देऊन. तर वाफ दिल्यानंतर असं चांगलं शिजून झालं की त्याला थोडंसं थंड व्हायला ठेवायचं. थंड झालं की असं घट्ट होणार, मग हाताला तेल लावायचं, छान ते असं मळून घ्यायचं आणि आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये आपण कुरकुरे बनवायचे. जो शेप आवडेल त्या शेपमध्ये बनवायचे. खरं सांगते, हे कुरकुरे एवढे टेस्टी आणि एवढे हेल्दी आहे आणि होतात पण एवढे छान. कारण आता बघा, आपण मुलांना किती पण सांगितलं ना बाहेरचं खाऊ नका खाऊ नका, पण मुलं अजिबात ऐकत नाही. म्हणून मुलांसाठी ना हे कुरकुरे असे घरातच करायचे. आणि एक गोष्ट सांगू का तुम्हाला, जेव्हा मी लहान होती ना तेव्हा कुरकुरे हा प्रकार अजिबात नव्हता आणि मला मुलं झाले तेव्हा कुरकुरे आले. मग जसे मुलं खायला शिकलेत ना तसं त्यांचं बघून मलाही सवय लागलेली. त्यांनी एक खाल्ला का मी दोन खायचे, एवढे मला आवडायला लागलेले, खरं सांगते. मग मी ना हे असेच घरात बनवायला शिकले आणि असेच घरात मस्त बनवते. आता तेल गरम झालं छान, हे असे सोडायचे त्याच्यामध्ये एक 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 करून आणि आलटीपालटी करायची आणि चांगला गोल्डन रंग येईपर्यंत, सोनेरी कलर छान येईपर्यंत याला छान तळून घ्यायचं. मस्त असं आलटीपलटी करून करून छान तळून घ्यायचं. आता इथे सगळे असे तळून झाले की पेरी पेरी मसाला टाकायचा. आता याच्यावर मी ना दोन चमचे पेरी पेरी मसाला एवढा कुरकुऱ्यांवर टाकलेला आहे. पण तुमच्या घरात जर मुलं तुमची छोटी असेल तर मसाला थोडा कमी वापरा, कारण ते थोडे कमी तिखट खात असतील. आणि हे कुरकुरे बनवले ना, खरंच असं वाटतच नाही तुम्ही घरचे खाताय की बाहेरचे खाताय, एवढी त्याची टेस्ट भन्नाट लागते ना. तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंट्समध्ये सांगा. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असे सगळे मी छान असे तळून घेतले. आता कुरकुरे कसे झाले ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. मस्त सगळे असे तळून घ्यायचे. आणि आता ना सगळं माझ्या घरामध्ये ना मुलांमुळे आम्ही सगळेच कुरकुरे खायला शिकलो. असे घरात बनवलेले खूप टेस्टी लागतात, त्यामुळे सगळेच खातात. आता असे छान सोनेरी रंग येईपर्यंत छान तळायचे. आता असे सगळे तळून झाले. आता सगळे व्यवस्थित इथे काढून घेतले मी. आणि जो शेप तुम्हाला आवडेल ना त्या शेपमध्ये बनवा, छोटे मोठे. आणि मस्त त्याच्यावर मसाला टाकायचा, पेरी पेरी मसाला टाकला. बघा किती छान झाले. या मग खायला. बाय.